नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sahaj Adhyayanमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या सामान्य विज्ञान विषयाच्या पहिल्या पाठावरील प्रश्नांची उत्तरे समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 8वी असा मेसेज करा, मी तुम्हाला इयत्ता 8वीच्या सर्व लिंक WhatsAppवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण विटाकार पद्धतीने मांड. आपल्याला दिलेल्या मुद्द्यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर सर्वात अगोदर इथे काय येईल, तर सूक्ष्मजीव सर्वात अगोदर आपण लिहू शकतो. मग सर्वात टॉपला आपण सूक्ष्मजीव लिहायचं. आता या सूक्ष्मजीवांचे आपण दोन प्रकार करू शकतो, बरोबर. मग पहिला प्रकार आहे आदिकेंद्रकी, दुसरा प्रकार आहे दृश्यकेंद्रकी. बघा, आपल्याला सूक्ष्मजीव मुद्दा दिला होता तो झाला, त्यानंतर आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी हे दोन्ही मुद्दे झालेले आहेत. आता या आदिकेंद्रकीमध्ये आपण काय लिहू शकतो, तर इथे आपण लिहू शकतो एकपेशीय सूक्ष्मजीव. आणि यामध्ये सृष्टी कोणती येते, तर सृष्टी मोनेरा येते. आणि या मोनेरा सृष्टीमध्ये जीवाणू आपण लिहू शकतो. तर इथे आपल्याला जीवाणू दिलं होतं ते आपण लिहिलं. आता बघा, इथे आदिकेंद्रकीनंतर मी इथे दोन मुद्दे एक्स्ट्रा लिहिलेले आहेत. हे का लिहिलेत, तर फक्त तुम्हाला समजून घेण्यासाठी लिहिलेलं आहे. हे तुम्ही नाही लिहिलं, डायरेक्टली आदिकेंद्रकीमध्ये जीवाणू लिहिलं, म्हणजे हे दोन्ही मुद्दे न लिहिता डायरेक्टली जीवाणू लिहिलं तरीही चालेल. आता बघा, आता दृश्य केंद्रकीमध्ये येऊयात, तर इथे देखील दोन प्रकार पडतात. तर यामध्ये पहिला प्रकार आहे एकपेशीय, दुसरा प्रकार आहे बहुपेशीय. एकपेशीयमध्ये आपण सृष्टी प्रोटिस्टा लिहू शकतो आणि या सृष्टी प्रोटिस्टामध्ये पुन्हा दोन भाग करू शकतो, ज्यामध्ये आदिजीव आणि शैवाल असे दोन्ही भाग लिहायचे आहेत. तर इथे आदिजीव आणि शैवाल हे दोन्ही भाग दिले होते, ते इथे लिहिले. आता पुढे हे जे बहुपेशीय आहेत त्यामध्ये सृष्टी येते कवक आणि ह्या कवक सृष्टीमध्ये कवके लिहायचं आहे, जी इथे आपल्याला मुद्दा दिला होता. तर अशा पद्धतीने आपण सर्व मुद्दे इथे लिहिलेले आहेत. आता प्रश्न दुसरा पाहूयात. प्रश्न दुसरामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे बघा, एक तक्ता पूर्ण करायचा आहे. सजीव, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या सहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. आपल्याला हे वर्गीकरणाचा जो तक्ता दिला आहे ते पूर्ण करायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला दिला आहे सजीव आणि या सजीवांचे दोन भाग केलेले आहेत. मग हे दोन भाग कोणते, तर पहिला भाग आहे आदिकेंद्रकी, दुसरा भाग आहे दृश्यकेंद्रकी. आदिकेंद्रकीमध्ये आपण एकपेशीय जे सजीव आहेत ते लिहिणार आहोत आणि त्यामध्ये सृष्टी मोनेरा लिहायची आहे.
त्यानंतर हे जे दृश्यकेंद्रके आहेत याचे पुन्हा दोन भाग झालेले आहेत. पहिला भाग आहे एकपेशीय, तर दुसरा भाग आहे बहुपेशीय. या एकपेशीयमध्ये आपण लिहायचं आहे प्रोटिस्टा सृष्टी, बरोबर. त्यानंतर ही जी बहुपेशी आहेत त्यामध्ये आपल्याला तीन भाग करून दिलेले आहेत. तर त्यामधील पहिला भाग आहे कवके, दुसरा भाग आहे वनस्पती आणि तिसऱ्या भागात लिहायचं आहे प्राणी. तर अशा पद्धतीने आपला दुसरा प्रश्न इथे कंप्लीट झाला. आता पुढे जाऊयात. प्रश्न तिसऱ्याला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर हा व्हिडिओ तुम्हाला समजत असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. प्रश्न तिसरा आहे माझा जोडीदार शोधा, म्हणजे आपल्याला इथे जोड्या लावायच्या आहेत. तर इथे अ गटामध्ये पहिल्यांदा दिलेला आहे आपल्याला कवक. मग या कवकची जोडी कुणासोबत लागेल, तर बघा ब गटमध्ये ह्या जो कॅन्डिडा आहे त्याची जोडी लागणार आहे. मग त्याच्या कवकच्या समोर आपण लिहायचं आहे कॅन्डिडा. त्यानंतर दिलेला आहे प्रोटोझोआ, मग ह्याची जोडी लागणार आहे अमिबासोबत, म्हणून आपण इथे अमिबा लिहिलं. त्यानंतर आपल्याला विषाणू दिलेला आहे. या विषाणूची जी जोडी आहे ती बॅक्टेरियोफेज याच्यासोबत होणार आहे, म्हणून विषाणूच्या समोर लिहायचं आहे बॅक्टेरियोफेज. त्यानंतर दिलेला आहे शैवाल, तर शैवालच्या समोर आपण लिहायचं आहे क्लोरेल्ला, म्हणून त्याच्यासमोर लिहिलं क्लोरेल्ला. आता सर्वात शेवटी जीवाणू. आता जीवाणूसाठी जोडी लावण्यासाठी फक्त इथे आधी केंद्रक शिल्लक राहिलेलं आहे, मग तेच आपण इथे लिहून घ्यायचं. चला आपल्या जोड्या इथे पूर्ण झाल्या. त्यानंतर आता प्रश्न चौथा. प्रश्न चौथामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण लिहा. पहिलं विधान दिलेलं आहे लॅक्टोबॅसिलाय हे उपद्रवी जीवाणू आहेत. मग याचं उत्तर लिहिताना लिहायचं हे विधान चूक आहे. आपण इथे विधान चूक आहे हे तर लिहिलं, पण ते चूक का आहे ह्याचं आपल्याला स्पष्टीकरण देखील लिहायचं आहे. मग स्पष्टीकरणामध्ये पहिला मुद्दा लिहायचा, लॅक्टोबॅसिलाय हे जीवाणू उपयोगी आहेत. हे उपयुक्त जीवाणू दुधाचे दह्यात रूपांतर करतात, तसेच किण्वन प्रक्रियेत त्यांचा उपयोग होतो. अनेक पदार्थांच्या निर्मितीत यांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ दुग्धजन्य पदार्थ, मद्यार्क, पाव, सिडार, कोको, प्रोबायोटिक पदार्थ इत्यादी. त्यानंतर आता पुढील विधान इथे आपल्याला सांगितलेलं आहे कवकांची पेशीभित्तिका कायटिनपासून बनलेली असते. मग इथे उत्तर लिहायचं हे विधान बरोबर आहे. मग याचं स्पष्टीकरण लिहिताना लिहायचं कारण कवकांची पेशीभित्तिका ही कायटिन नामक जटिल शर्करेपासून बनलेली असते. चला पुढे जाऊयात. त्यानंतर दिलेलं आहे अमिबा छद्मपादाच्या सहाय्याने हालचाल करतो. मग इथे लिहायचं हे विधान बरोबर आहे. मग हे विधान बरोबर का आहे त्याचं स्पष्टीकरण लिहावं लागेल. तर इथे लिहायचं आहे कारण अमिबाच्या शरीराच्या काही भागातून अस्थिर भाग निघू लागतात, त्यांनाच छद्मपाद म्हणजेच काय तर नकली पाय असं म्हणतात.
हा छद्मपाद ज्या दिशेने निघाला त्या दिशेने संपूर्ण पेशीद्रव्य हळूहळू तेथे जमा व्हायला लागते. अशा प्रकारे अमिबा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर छद्मपादाच्या सहाय्याने हालचाल करतो. चला पुढे जाऊयात. प्लास्मोडियममुळे आमांश होतो. तर हे जे विधान आहे ते विधान चूक आहे. मग विधान चूक का आहे? तर कारण प्लास्मोडियम हा आदिजीव मलेरिया होण्यासाठी कारणीभूत आहे. एंटामिबा हिस्टोलिटिका हा आदिजीव आमांश होण्यासाठी कारणीभूत आहे. चला इतकं झालं, आता पुढे जाऊयात. तर इथे लिहिलेलं आहे टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग आहे. तर हे विधान चूक आहे, कारण टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे. या रोगाचे विषाणू वनस्पतींच्या पेशींनाच संसर्ग करतात. प्रश्न पाचवा, उत्तरे लिहा. आपल्याला इथे काही सविस्तर उत्तरे लिहावी लागतील. तर पहिल्यांदा आपल्याला दिले आहे विटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांग. मग इथे आपण सर्व फायदे लिहून घ्यायचे आहेत. पहिला मुद्दा लिहायचा, रॉबर्ट विटाकर यांची सजीवांच्या वर्गीकरणाची पंचसृष्टी पद्धत ही पुढील कारणांमुळे वैज्ञानिक व नैसर्गिक वाटते. ज्यामध्ये लिहायचं आहे आदिकेंद्रकी वेगळ्या एका सृष्टीत विभाजित करणे सोयीस्कर ठरते, कारण ते उत्पत्तीनुसार इतर सजीवांपासून वेगळे असतात. युग्लिनासारख्या सूक्ष्मजीवांचे कुठल्या सृष्टीत विभाजन करावे यासारख्या प्रश्नांची उत्तरे ही एकपेशीय दृश्यकेंद्रकींच्या प्रोटिस्टा या सृष्टीत विभाजन केल्याने मिळाली. आता यामध्ये पुढील मुद्दा आपण लिहूयात. कवक वेगळ्या एका सृष्टीत विभाजित केल्याने वर्गीकरणाचा अभ्यास करणे सोयीस्कर ठरतो, कारण कवक हे इतर आदिकेंद्रकी उदाहरणार्थ आदिजीव व शैवाल यांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत. पुढील मुद्दा असा लिहायचा की वनस्पतीसृष्टी व प्राणीसृष्टी यांचा सोयीस्कर व तुलनात्मक अभ्यास शक्य झाला. आणि पाचवा मुद्दा आपण असा लिहूयात की पंचसृष्टी वर्गीकरण पद्धती सजीवांच्या पेशी उत्पत्तीविषयी, पोषणविषयी, वैशिष्ट्यांविषयी तसेच सजीवांच्या उत्पत्तीविषयी योग्य माहिती देते. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. तर इथे आपल्याला दिले आहे विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. इथे पहिला मुद्दा लिहायचा, विषाणू हे सूक्ष्मजीव साधारणतः 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर इतक्या सूक्ष्मतेचे असतात. विषाणू अतिसूक्ष्म म्हणजे जीवाणूंच्या 10 ते 100 पटीने लहान असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच दिसू शकतात.
विषाणूंना सामान्यतः सजीव मानले जात नाही किंवा ते सजीव निर्जीवांच्या सीमारेषेत आहेत असे म्हणतात, मात्र ते स्वतःप्रमाणे प्रतिकृती तयार करू शकतात. इतकं झाल्यानंतर यामध्ये आता पुढील मुद्दा लिहूया. स्वतंत्र कणांच्या रूपात आढळतात. विषाणू म्हणजे डीऑक्सिरायबो न्यूक्लिक आम्ल DNA किंवा रायबोन्यूक्लिक आम्ल RNA पासून बनलेला लांब लचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीतच ते राहू शकतात व या पेशींच्या मदतीने विषाणू स्वतःची प्रथिने बनवितात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. त्यानंतर यजमान पेशींना नष्ट करून या प्रतिकृती मुक्त होतात व मुक्त विषाणू पुन्हा नव्या पेशींना संसर्ग करतात. विषाणूंमुळे वनस्पती व प्राण्यांना विविध रोग होतात. ओके, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, कवकांचे पोषण कसे होते? मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, हरितद्रव्ययुक्त वनस्पतींप्रमाणे कवकात कार्बोहायड्रेटची निर्मिती होत नाही. कवके ही मृतोपजीवी असून ते कार्बनी पदार्थांपासून अन्न शोषण करतात. कवकांच्या पर्यावरणातील सेंद्रिय संयुगातून पोषण मिळवण्याचे वैशिष्ट्य त्यांचे पर्यावरणातील महत्त्व दर्शविते. अशा पद्धतीने याचं उत्तर झालं. आता पुढे जाऊयात. तर इथे दिलं आहे, मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? मग इथे लिहायचं आहे, मोनेरा सृष्टीमध्ये सर्व एकपेशीय सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. त्यांच्यामध्ये स्वयंपोषी किंवा परपोषी अशा दोन्ही पोषण पद्धती आढळतात. हे सर्व सूक्ष्मजीव आदिकेंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात. सर्व प्रकारचे जीवाणू व नीलहरित शैवाल यांचा मोनेरा या सृष्टीमध्ये समावेश होतो. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 6, ओळखा पाहू मी कोण. यामध्ये पहिलं उदाहरण आहे, मला केंद्रक, प्रद्रव्यपटल किंवा पेशी अंगके नसतात. ओके, तर याचं उत्तर काय आहे? तर उत्तर आहे मोनेरा सृष्टीमधील सजीव. तर हे जे मोनेरा सृष्टीमधील सजीव आहेत त्यांना केंद्रक नसतं, प्रद्रव्यपटल नसतं किंवा पेशी अंगके नसतात. तर याचं उत्तर तुम्ही मोनेरा सृष्टीमधील सजीव इतकं लिहिलं तरी चालेल किंवा डायरेक्टली तुम्ही जीवाणू लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर पुढील उदाहरण, मला केंद्रक, प्रद्रव्यपटलयुक्त पेशी अंगके असतात. बघा, या अगोदरच्या उदाहरणात आपल्याला नसतात असा दिला होता, आता इथे असतात असं दिलं आहे. मग याचं उत्तर काय आहे? तर याचं उत्तर आहे प्रोटिस्टा सृष्टीमधील आदिजीव म्हणजेच अमिबा. मग तुम्ही याचं उत्तर अमिबा असं लिहिलं तरीही चालेल किंवा प्रोटिस्टा सृष्टीमधील आदिजीव असं लिहिलं तरीही चालेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, मी कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगते. याचं उत्तर आहे कवके.
चला, इतकं झालं. आता पुढील उदाहरण पाहूयात. माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. याचं उत्तर आहे जीवाणू. नेक्स्ट आहे, मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. याचं उत्तर आहे विषाणू. आणि पुढील प्रश्न, माझे शरीर निरावयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. याचं उत्तर आहे शैवाल. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 7, अचूक आकृत्या काढून नावे द्या. आणि ज्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला आकृती काढायची आहे जीवाणूंचे विविध प्रकार. मग बघा, याचं जे उत्तर आहे, याची जी आकृती आहे ती आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये दिली आहे, ज्यामध्ये गोलाणू, दंड गोलाणू, दंडाणू, स्वल्पविरामाकृती व सर्पिलाकार अशा पद्धतीची जी सर्व आकृत्या दिल्या आहेत त्या काढायच्या आहेत. त्यानंतर दुसरी आकृती आहे पॅरामेशियम. तर बघा, पॅरामेशियमची आकृती काढण्यासाठी आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये ही आकृती दिलेली आहे, मात्र तिथे नावं नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही ही नावं लिहून घ्यायची आहेत, म्हणजे तुम्हाला आकृती समजून येईल. चला पुढे जाऊयात. बॅक्टेरियोफेज. बॅक्टेरियोफेजसाठी अशा पद्धतीने तुम्ही आकृती काढू शकता, ज्यामध्ये त्याचे सर्व जे भाग आहेत ते आपल्याला नावं लिहून दाखवायची आहेत. इतकं झाल्यानंतर पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 8, आकारानुसार पुढील नावे चढत्या क्रमाने लिहा. तर इथे आपल्याला दिलं आहे जीवाणू, कवक, विषाणू, शैवाल. मग सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर इथे चढत्या क्रमाने लिहायचं आहे, म्हणजेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत जायचं. मग सर्वात अगोदर येईल काय, तर विषाणू, विषाणूनंतर जीवाणू येईल, जीवाणूनंतर कवक येईल आणि कवक नंतर येईल शैवाल. तर अशा प्रकारे आपला हा प्रश्न कंप्लीट झाला आणि या प्रश्नासोबतच प्रकरण 1 वरील सर्व प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 8वी असा मेसेज करा, मी सर्व लिंक तुम्हाला WhatsAppवर पाठवेन. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.